कौशल्य आणि नवोन्मेषावर भर देत भविष्यासाठी सज्ज अशी युवाशक्ती आम्ही घडवत आहोत, युवा केंद्री उपक्रमांच्या शुभारंभप्रसंगी पंतप्रधानांचं प्रतिपादन. अनुकंपा उपकार नसून आपल्या लोकांप्रती शासनाची जबाबदारी. पाच हजारापेक्षा अधिक उमेदवारांना अनुकंपा तत्वावर नियुक्तीपत्र देण्याच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केल्या भावना. राज्यातल्या सर्व समाजातल्या सेवा प्रवेश नियमात सुधारणा करणार. दोन हजार सव्वीस या वर्षात राज्यात विक्रमी पदभरती होणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. कुणबी प्रमाणपत्र देताना ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही, मुख्यमंत्र्यांचं ओबीसी संघटनांना आश्वासन. पूरस्थिती पाहता दहा तारखेचा मोर्चा मागे घेण्याचं आवाहन. शासनाकडून ठोस आश्वासन न मिळाल्यामुळे ओबीसी संघटनांचा मोर्चा निघणार, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची भूमिका. सरकारच्या आत्मसमर्पण योजनेचा लाभ घेण्याचं अमित शाह यांचं नक्षलवाद्यांना आवाहन. नक्षलवाद्यांशी कोणतीही चर्चा होणार नसल्याचंही केलं स्पष्ट. देशातल्या दावा न केलेल्या संपत्तीच्या समस्यांच्या निराकरणासाठी निर्मला सीतारामन यांनी आपकी पूंजी आपका अधिकार योजनेचा केला प्रारंभ. अहमदाबाद इथं वेस्ट इंडिज विरुद्धची पहिली कसोटी भारतानं एक डाव आणि एकशे चाळीस धावांनी जिंकत मालिकेत एक शून्य अशी घेतली आघाडी. आगामी ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारतीय एकदिवसीय क्रिकेट मालिकेसाठी टीम इंडियात मोठे बदल. रोहित शर्माऐवजी शुभमन गिलकडे कर्णधारपद. आणि ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांचं मुंबईत वार्धक्यानं निधन.